तर मराठवाडा आणि सोलापूरची धाकधुकी अद्यापही कायम आहे. रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. सोलापुरातल्या सीना नदीनं धोक्याची पातळीत पुन्हा एकदा वाढ झाली. बऱ्यापैकी मराठवाड्यातलं पाणी आता ओसरू लागलंय, पण जसजसा पूर ओसरतोय तसतसा संकटांचा डोंगर समोर उभा राहतोय. म्हणजे पुरामुळे शेती पाण्याखाली वाहून गेली आहे, जनावरांना चारा कसा द्यायचा याचा मोठा प्रश्न आहे आणि याचाच फटका बसतोय राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा. कसा काय बघूया.
ओसरला महापूर, संकटांचा नवा पूर. जीव वाचला, जनावरांच्या चाऱ्याचं काय? कुठे पूर, कुठे स्थलांतर, मराठवाड्यातलं सध्याचं हे चित्र आणि याचाच फटका राजकीय पुढाऱ्यांनाही बसतोय. सोलापूरच्या माढा तालुक्यातील उंदरगाव इथं पूरबाधित शेतकऱ्यांच्या रोषाला सदाभाऊ खोतांना सामोरं जावं लागलं. संतप्त शेतकऱ्यांनी सदाभाऊंना जाब विचारला. सत्तेत असूनही मदत का मिळत नाही असं शेतकऱ्यांनी विचारतात सदाभाऊंवर पळ काढण्याची वेळ आली.
आज आम्ही तुमच्या
2009 साली.
तुम्ही म्हणला मागं जावा.
नाही नाही, ऐका भाऊ, भाऊ तुम्ही ऐकून घ्या आता आमचं भाऊ. 2 मिनिटं.
पण तुम्ही माझ्याविषयी दंगा केला.
ए भाऊ, शांत बस म्हणलं की.
हो, आम्ही का बोलतो, आम्ही तुम्हाला तुम्ही ज्या वेळेस खासदारकीला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही 25,000चा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही 25,000 निधी देऊन तुमच्या गळ्यात 5-5 हजाराच्या लोकांनी माळा घातल्या.
बरोबर आहे.
ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला, त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
तुम्ही मला असं आहे.
पण त्याचबरोबर शेतातलं पीक, जनावरांचा चारा देखील वाहून नेला. उरलेलं पीक सडलंय तर चारा जनावरांना खाण्याच्या लायक नाही. सदाभाऊ खोतांसमोर उंदरगावच्या शेतकऱ्यांनी चाऱ्याच्या याच मुद्द्यावरून सुनावलं.
ऐका भाऊ, 2 मिनिटं, ऐका 2 मिनिटं. आमच्या गावात आहे ना चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती. जनावर माझी रोडवर आहे ती 1000 1,500 जनावर आहे. मी 3 दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तर तुम्हाला, तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजले, जनावरांना खायला काय नाही. बर माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळे सोय केली. आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाऊ काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही. आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे आहे, महसूलकडे जावा, महसूल न म्हणायचं कृषीकडे जावा, कृषी न म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि
ए भाऊ, भाऊ थांब की.
सोलापूर जिल्ह्याला अद्यापही पुराचा धोका कायम आहे. कसं बसं घर सावरलंय, पण जनावरांच्या चाऱ्याचा मुद्दा कायम आहे.
सगळं फ्रीज, TV, cooler सगळं भिजलं. गुरासनी वैरण हातात पोट गेले गुराखाली, सगळं गुरा वैरण सगळी वाहून गेली, काय राहिलं नाही वैरण.
गुराची. मग आता गुराला काय आहे का नाही?
काय सुद्धा. आता ऊस आणला लोकांकडून मागवून, एक मुळे आणली ती टाकायची, आता इळभर कशी तर पुरवायची एक मुळे.
बर.
सरकारने वैरणी सोय करावी, सरकारने भरीव मदत द्यावी. गुरासाठी गाठी आहे ते चारे मिळते, त्या चाऱ्याच्या गाठी मिळते त्या, किंवा कुठे सरकारने द्यावी वैरण बाबा.
नंतर काय आम्हाला फक्त चारा छावणी नंतर काय तर चारा उपलब्ध करून द्यावी सरकारने.
गुरं आहे.
गुरं तिकडं जायचे.
होय. आता काय गुराला खायला आहे का काय?
कुठलंच बांधून आलोय मेकाला.
काय करायला पाहिजे सरकारनं?
आता काय मदत काय तर थोडी केली तर तडजोड करायला येईल.
पूरग्रस्त भागातलं पशुधन वाचवणं ही आता नवी प्राथमिकता असणार आहे. सरकारनं आता त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सोलापूरप्रमाणेच धाराशिव जिल्ह्यातही परिस्थिती आहे.
आता या ठिकाणी सर्व शेतकरी जे आहेत त्यांना जे आपले ज्वारीचे कडब्याचे जे असतात ते एक वर्षाचा सगळा ज्वारीचा कडबा साठवून ठेवलेला होता, तो पूर्णपणे वाहून गेलेला आहे. या ठिकाणी जनावरांना टाकण्यासाठी थोडासा कट चारा शिल्लक राहिलेला नाही आणि या ठिकाणी नदीच्या पलीकडे येता येत नसल्यामुळं बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी एक सोबत खाद्य खुराक आणून ठेवलं होतं, ते देखील या ठिकाणी वाहून गेलेलं आहे. आम्हाला सध्याला या ठिकाणी जनावराला टाकण्यासाठी कोणता देखील चारा या ठिकाणी आता उपलब्ध नाही, तरी मायबाप सरकारने याकडे पण लक्ष द्यावं.
त्या शिल्लक असलेल्या जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था म्हणा किंवा त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर ही शासनाने घेऊन तात्काळ शेतकऱ्याला धीर देणं, पुढील जनावरांच्या त्या संवर्धनासाठी आर्थिक मदत किंवा आरोग्याची मदत करणं ही शासनाने गरजेचं आहे. त्यामुळं तात्काळात लवकरात लवकर तात्काळ अशा स्वरूपाची शासनाने या येथील शेतकऱ्यांना मदत करणं आवश्यक आहे.
आणि याचीच दखल घेत कृषी मंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत.
उद्या मात्र सगळ्यांना चारा साहेब मिळेल असं करा सगळ्यांना, कारण चाऱ्याची सगळ्यांची अडचण तिथे महत्वाची.
जेवणाची अडचण नाहीये, चाऱ्याची अडचण चाऱ्याची अडचण
आणि आता जेवणाचं बऱ्यापैकी झालंय, पण अजूनही करतोय
आहे. जेवणाची अजिबात अडचण नाहीये, चाऱ्याची अडचण आहे.
चाऱ्याचाच विषय, जेवणाचा जेवणाचा सगळ्या
बोलू दे ना म्हणून. तेच ना.
सोलापूर आणि मराठवाड्यात उद्भवलेल्या परिस्थितीत मदतीसाठी आता पश्चिम महाराष्ट्र सरसावलाय. 100 मेट्रिक टन चारा, कडबा कुट्टी घेऊन पहिला ट्रक सोलापूर आणि धाराशिवच्या दिशेनं रवाना झालाय.
इथल्या पशुधनाचा हाल होऊ नये म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार आमचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या संकल्पनेतून आम्ही भाजप किसान मोर्चाच्या वतीनं कडबाकुट्टी आणि सुकाचारा हे जो आहे तो आम्ही त्या ठिकाणी सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये पाठवत आहोत. साधारणतः हा एक 100 टनच्या आसपास हा चारा आम्ही त्या ठिकाणी पाठवत आहोत.
मुक्या जनावरांच्या आजाराचा मुद्दाही आता गंभीर होण्याची शक्यता आहे. पशुवैद्यकीय सेवा गावोगावी पोहोचवण्याचं देखील आव्हान प्रशासनासमोर असणार आहे. यासाठी गरज आहे एक सक्षम यंत्रणा उभारण्याची. मायबाप सरकारनं यासाठी लवकरात लवकर पावलं उचलणं गरजेचं आहे, अन्यथा पुरातून वाचलेली जनावरं भुकेनं मरतील. Bureau report, NDTV Marathi.